काय ग बाबू, काय करतेस तू? जुडून देऊ. काय खेळते तू? अरे वा, डॉक्टर बनायचं तुला? पिहू, हे काय? हे काय? काय सांग ना, काय म्हणतात त्याला? याला काय म्हणतात? डॉक्टरचं किट आहे का हे? उघड ग पिवड्या, हे उघड. पिहू बाळा, तुला 1 2 3 येतं का? पिवड्या, नाही उघडत ग हे, नाही उघडत पिवड्या हे. उघडलं. पिवड्या, जेवायला वाढ की मला. चहा बनवते का? चहा येतो बनव तुला?
नाही.
जेवायला दे ना मला.
नाही.
का ग बाबू? पिवड्या, तुझं भांग कोणी पाळलं असं? हे काय आहे? अरे वा, संत्रा आहे. खाऊ खाऊ का? खाऊ. अरे बापरे, हे काय आहे? हे काय आहे? तुला 1 2 3 येतं ना? मला म्हणून दाखव बरं. पिवड्या, तुला 1 2 3 येतं ना? 1 2 3 मला म्हणून दाखव. आपल्या मॉलला जायचंय ना गेम खेळायला, गाडी खेळायला. कार्ड कुठे आहे? पिवड्या, जायचंय ना?
दोन कार्ड.
दोन का? कुठे का?
दादाकडे.
दादा कुठे गेला? दादा कुठे? दादा शाळेत गेला काय? तुला शाळेत जायचं का? पिऊ, तुला डान्स क्लास लावू का? पिवड्या, डान्स क्लास लाव. होय होय पिवड्या, तुला नाचायला येत नाही का? तुला नाचायला येत नाही? नाचा येतं का? सासूबाई बनायचं का? पिऊ, 1 2 3 म्हणून दाखवते. तू काल कशी म्हणत होते 1 2 3? होय का बावड्या? पुड्या, तू बोलत ना बुवा. जाऊ का मी? काय जोडू? काय जोडू? मग व्हिडिओला लाईक करा मन माझ्या. मग व्हिडिओला लाईक करा. ये दात पडकी पोरगी, काहीच येत नाही तुला.